बघा, काही दिवसांपासनं विरोधकांकडनं नाट्यमयरित्या आंदोलनाची मालिका चालू आहे. कधी नवे आरोप, नवे पोस्टर, नवं नाटक, पण हे सगळं तथ्यरहित. मला हे सांगायचं आहे, स्टँडअप कॉमेडी सोबत लोक राहत नाहीत. लोकांसाठी स्टँड घेणाऱ्यांसोबत, त्यांचा विकास करणाऱ्यांसोबत ही जनता त्या ठिकाणी राहत असते. मला तुम्ही सांगा, लोकसभेच्या वेळेला हीच मतदार यादी होती, हेच मतदार होते, त्यावेळेला झालेला विजय हा विजय, आणि विधानसभेमध्ये ज्या वेळेला पराभव होतो त्यावेळेला तुम्ही आमच्यावरती खापर फोडता. अरे, ज्या वेळेला आक्षेप घ्यायची वेळ होती, आक्षेप घ्यायची वेळ होती त्या वेळेला राजकीय नाटकं करता. ज्या वेळेला तुम्ही जिंकता तेव्हा मतदार यादी सदोष असते, त्यावेळेला निवडणूक यंत्रणा एकदम चांगलं काम करते, आणि ज्या वेळेला तुम्ही हरता त्यावेळेला तुमचा याच्यावरचा विश्वास नसतो. आजचा जो हा मोर्चा आहे ही स्टंटबाजी आहे.